नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे ती म्हणजे GeM पोर्टलविषयी. जी ई एम याचा लॉंग फॉर्म असा आहे, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस. म्हणजे केंद्र सरकारने शासकीय जे ऑफिसेस आहेत किंवा जे पी एस यू आहेत, या सर्व संस्थांसाठी जे वस्तू किंवा सेवा खरेदी करण्यासाठी एक ऑनलाईन ई मार्केट प्लेस तयार केला आहे आणि जिथं आपण व्यावसायिक लोक त्या प्लॅटफॉर्मवर आपले प्रोडक्ट्स, आपली सेवा ॲड करून किंवा लिस्टिंग करून तिथून गव्हर्नमेंट संस्थांना किंवा गव्हर्नमेंट ऑफिसेसला किंवा गव्हर्नमेंटला आपण आपले प्रोडक्ट्स आणि सेवा विकू शकतो. आता या पोर्टलचं सगळ्यात मोठं बेनिफिट म्हणजे अतिशय पारदर्शक, हंड्रेड पर्सेंट ट्रान्सपरन्सी आहे. कारण इथं ज्यावेळेस टेंडरिंग वगैरे विषयी यायची आपल्याला कल्पना असेल, आपण आपण ऐकून आहोत किंवा आपल्याला माहीत आहे की टेंडर म्हटल्यानंतर सगळे सेटलमेंटची गेम असायची. तर ही गोष्ट टाळण्यासाठी किंवा त्यामधील भ्रष्टाचार टाळण्यासाठी गव्हर्नमेंटनं जी एम किंवा GeM portal हे विकसित केलं. आणि पन्नास, एक वैशिष्ट्य महत्त्वाचं सांगू, पन्नास हजाराच्या आत जर कुठल्या ऑफिसला, सरकारी क- ऑफिसला जर काही प्रोडक्टची किंवा सेवांची खरेदी करायची असेल तर कुठलेही टेंडर न करता डायरेक्ट जर तुमचा प्रोडक्ट किंवा तुमचा जर कॅटलॉग GeM पोर्टलला जर रेडी असेल, क्रिएट केलेला असेल, तर डायरेक्ट ते तुम्हाला ऑर्डर देऊ शकत. म्हणजे डायरेक्ट पन्नास हजारच्या आतली डायरेक्ट पी ओ येते तुम्हाला आणि मग तुम्ही टर्म्स कंडिशन्स वगैरे ॲक्सेप्ट, ऑर्डर ॲक्सेप्टन्स दिल्यानंतर त्या डिलिव्हरीमध्ये तुम्ही देऊ शकता. दुसरी गोष्ट, जर असं एखादं टेंडर आपल्याला मिळालं तर आपल्याला पैशासाठी अडकाअडकी फार व्हायची. ही सारखं डोक्यात असं, अरे गव्हर्नमेंटचं टेंडर घेणं सोपं आहे पण अं, परत पैसे निघत नाहीत, पैसे काढायला पण पैसे द्यावे लागायचे. तर ही पण गोष्ट इथं या या गोष्टीला सुद्धा फाटा दिला किंवा याला बायकॉट केले. कारण का या पोर्टलवर एवढी ट्रान्सपरन्सी आहे, कुठल्याही पेमेंटला कुठलाही फॉलोअप तुम्हाला घ्यायची गरज नाही. चौदा दिवसाच्या आत, मॅक्सिमम फोर्टीन डेजच्या आत तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होतात. आणि जर पन्नास हजारापेक्षा वर असेल तर मात्र टेंडरिंग प्रोसेस आहे. इथं मात्र एक गोष्ट चांगली काय आहे की मोठ्या अ, ज्यांचे अ, समजा अम, सरकारी यंत्रणेशी किंवा राजकीय व्यक्तींची चांगले लागेबंद आहेत किंवा चांगले संबंध आहेत, तिथं आपण सामान्य लोक कमी पडायचो. इथं मात्र तशी गोष्ट अजिबात नाही आहे, कारण इथं ट्रान्सपरन्सी, कुणालाच माहिती आहे किती लोकांनी टेंडर भरलेत, काय रेट आहेत. हे बिडिंग जो ऑप्शन आहे हा पूर्णपणे पारदर्शक आहे. आपण आपलं टेंडर, आपले रेट कोट करून टाकायचे. जर तुमच्या तुमचा रेट बाकीच्यांपेक्षा जर कमी असेल तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ऑर्डर मिळू शकते. तर त्यासाठी GeM portal अतिशय सुंदर आहे. अजून एक महत्त्वाचं सांगतो, एम एस एम ईसाठी ह्या पोर्टलला सगळ्यात जास्त फायदा आहे एम एस एम ईसाठी आहे, म्हणजे मायक्रो स्मॉल मिडियम एंटरप्राइजेससाठी आहे. शिवाय महिला उद्योजकांसाठी पण आणि स्टार्टअपसाठी सुद्धा आहे. कारण खूप बेनिफिट्स आहेत. याची डिटेल माहिती आपण किंवा डिटेल थोडी थोडी मी माहिती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. GeM पोर्टलवर खरंच जर तुम्ही लिस्टिंग तुमचे प्रोडक्ट्स केले नसतील तर तुम्ही नक्की लिस्ट करा, कारण GeM portal हे सामान्य छोट्या छोट्या लघुउद्योजकांसाठी सुवर्ण संधी आहे. Thank you.